जीवनात यशस्वी, आनंदी, समाधानी होण्यासाठी कसे वागावे तेच आपण या व्हिडिओमध्ये पाहूया. श्री स्वामी समर्थ मित्रमैत्रिणींनो, ते म्हणतात ना, मनकटात बळ असेल तर कोणतेच काम अशक्य नाही. तसेच आपल्या मनकटातील बळ कमी होऊ देऊ नका. जोपर्यंत तुमचे प्रयत्न आहे तोपर्यंत तुम्ही हारलेले नाही आणि जोपर्यंत मनकटात बळ आहे तोपर्यंत हार मानायचीच नाही. आपल्या आयुष्यात यशस्वी होऊनच आपण आनंदी आणि समाधानी राहू शकतो. जीवन यशस्वी करण्यासाठी शिस्तबद्ध आणि सकारात्मक दृष्टिकोन असणे महत्त्वाचे आहे. योग्य मार्गावर राहून योग्य सवयी अंगीकारून आपण आयुष्यात मोठे यश मिळवू शकतो. तर आपण आयुष्यात अशा कोणत्या गोष्टी करू शकतो ज्यामुळे आपले आयुष्य वेल सेटल होईल तेच आपण पाहूया. प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये रोजचा दिवस सारखाच असला नाही पाहिजे. प्रत्येक दिवसामध्ये आपण काहीतरी नवीन करण्याचा प्रयत्न करणे गरजेचे आहे. आपल्या आयुष्याला एक ध्येयाचा मार्ग असणे गरजेचे आहे. ध्येय निश्चित करा आणि त्यासाठी झपाटून काम करा. नुसती स्वप्न पाहून काहीच होत नाही, तर त्या स्वप्नांसाठी पहाटेपासून रात्री उशिरापर्यंत तशी मेहनत देखील करावी लागते. त्यासाठी ध्येयासाठी मन लावून जीव ओतून काम करा, मग बघा परिणाम काय होतो. अनुभव घ्या आणि मग सांगा. ध्येय लहान असो अगर मोठे असो, पण ते असलेच पाहिजे. जर तुमचे ध्येय मोठे असेल तर मोठ्या ध्येयाकडे जाण्यासाठी लहान लहान ध्येयांना पार करत चला. शिखर गाठायचं असेल तर एक एक पायरी तुम्हाला चढावीच लागेल. तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये पुढे जायचं असेल तर पहिली पायरी म्हणजे आपण स्वतः आनंदी असले पाहिजे. आपले मन प्रसन्न असणे गरजेचे आहे. आपण सतत एखाद्या गोष्टीचा विचार करत असू किंवा त्रास करून घेत असू तर आपले कामात लक्ष लागणार नाही किंवा आपले मन नेहमी उदास राहणार आणि या उदास राहण्याच्या सवयीमुळे आपला आत्मविश्वास कमी होईल आणि आपले व्यक्तिमत्व खराब होईल. त्यामुळे आयुष्यात आपण काहीच करू शकत नाही. त्यामुळे कोणत्याच गोष्टीचा मानसिक त्रास करून घ्यायचा नाही. ज्या त्या वेळेला ज्या त्या गोष्टी विसरून नेहमी आनंदी राहायचं, मन प्रसन्न ठेवायचं. रोज ध्यान आराधना करा, त्यामुळे मन शांत आणि स्थिर राहते. त्यानंतर स्वतःवर विश्वास ठेवा. जर तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवला तर इतर लोक तुमच्यावर विश्वास ठेवतील. स्वतःचा आत्मविश्वास किंवा विश्वास हाच आपल्या यशाच्या पायऱ्या चढण्यासाठी आपल्याला शक्तिशाली बनवू शकतो. जर आपणच कमकुवत झालो किंवा मार्गामध्ये अडथळे येत आहेत म्हणून मागे सरकलो, स्वतःवरचा विश्वास कमी केला तर आपण कधीच यशाच्या शिखरापर्यंत पोहोचणार नाही. आपण जे काम करत आहे त्या कामावर आणि स्वतःवर विश्वास असेल तर त्या कामामध्ये आपल्याला आनंद आणि समाधान दोन्ही मिळू शकते. त्यामुळे नेहमी आनंदी आणि समाधानी राहण्यासाठी स्वतःवर विश्वास ठेवा. त्यानंतर लिहून ठेवण्याची सवय ठेवा. तुमच्या आयुष्यामधील आनंदाचे आणि दुःखाचे क्षण तुम्ही टिपून ठेवा. तुम्हाला तुमच्यामध्ये ज्या गोष्टींची सुधारणा हवी आहे त्या गोष्टी आवर्जून तुम्ही मोठ्या अक्षरामध्ये लिहून काढा आणि त्या रोज नजरेखाली ठेवा. स्वतःमध्ये रोज एक सुधारणा करून आपण बऱ्याच गोष्टी आपल्या मुठीमध्ये करू शकतो. त्याचबरोबर ज्या तुमच्या आयुष्यात चांगल्या गोष्टी झाल्या आहेत आणि त्या देखील वेळ मिळेल त्यावेळेला नजरेखाली घाला.
यामुळे तुमचे मन प्रसन्न होण्यास किंवा तुमच्या मनामध्ये आनंद निर्माण होण्यास मदत होईल. आपल्या मनातील भावना लिहून काढल्या तर त्या व्यक्त करण्यासाठी कोणाचीच गरज लागणार नाही. समजा तुमचे एखादे स्वप्न आहे, तुम्हाला एखादे ध्येय गाठायचे आहे आणि त्या ध्येयासाठी तुम्हाला दररोज प्रेरणा मिळण्याची गरज आहे असे वाटत असेल तर ते ध्येय तुम्ही लिहून काढा आणि रोजच्या रोज सकाळी उठल्यानंतर ते एकदा वाचा, नजरेखाली घाला आणि मगच तुमच्या दिवसाला सुरुवात करा. यामुळे काय होईल, तुमच्या मनामध्ये त्या ध्येयाबद्दल एक जागरूकता निर्माण होईल आणि तुमच्या कामामध्ये गती निर्माण होईल. तुमचे कामच तुम्हाला यशापर्यंत पोहोचवेल, तुमच्या आयुष्यात तुम्हाला यशस्वी बनवेल. त्यानंतर संकटाला घाबरू नका, त्या संकटामध्ये संधी शोधा. तुमच्या आयुष्यामध्ये बरीच संकट, समस्या येत असतील तर स्वतःला हरू देऊ नका, हार मानू नका, या समस्यांना घाबरू नका. तर त्या समस्यांमध्ये, संकटांमध्ये स्वतःच्या फायद्याची संधी शोधा आणि पुढे चला. ज्या लोकांना संकटामध्ये खंबीर उभे राहण्याची सवय असते त्या लोकांना कधीच कोणी हरवू शकत नाही. आणि मला असे वाटते प्रत्येकाने आपल्या आयुष्यात येणाऱ्या संकटांना स्वतः खंबीरपणे सामोरे गेले पाहिजे. जीवनात बऱ्याच समस्या, संकट येणार, तर संकटांना सामोरे जाण्याची सवय लागली तर मोठ्यातली मोठी समस्या सुद्धा आपल्याला छोटी वाटते आणि आपल्या मनावर तणाव येत नाही, त्रास होत नाही. एक लक्षात घ्या, जितक्या जास्त समस्या, जितकी जास्त संकट, माणूस तितका जास्त खंबीर होत जातो. त्यानंतर योग्य लोकांशी मैत्री करा. आयुष्यामध्ये नेहमी चांगले विचार करणारे लोक, व्यसन नसलेले लोक किंवा जे लोक ध्येयवेडी आहेत किंवा ज्या लोकांना नेहमी आनंदी राहण्याची सवय आहे अशा लोकांच्या संपर्कात राहा. अशा लोकांना आपले मित्र बनवा. सकारात्मक विचारांचे प्रामाणिक आणि मेहनती लोक तुमच्या जीवनावर चांगला प्रभाव टाकतात. आपल्या कुटुंबातील लोकांशी नेहमी जवळीक ठेवा. आपल्या आयुष्यामध्ये मानसिक त्रास कमी करण्यासाठी आपल्या जवळच्या लोकांची आपल्याला गरज असते. ते म्हणतात ना, संगत वाईट असेल तर आपला मार्ग चुकतो. जे फक्त मजा करण्यात आणि व्यसनात वेळ घालवतात अशा लोकांपासून दूर राहा. तर संगत नेहमी चांगली ठेवा आणि तुम्ही नेहमी चांगल्या मार्गावर चालत राहा. मूर्ख व निगेटिव्ह लोकांसोबत वेळ वाया घालवू नका. नकारात्मक लोक तुम्हाला फक्त खालच्या पातळीवर नेतात. मूर्ख लोकांपासून आपल्याला वाईट सवयी लागू शकतात. मूर्ख लोकांना दुसऱ्यांना फसवण्याची, खोटं बोलण्याची, निंदा करण्याची किंवा व्यसन करण्याची सवय असते. त्यामुळे अशा लोकांपासून दूर राहा. जे लोक अनुभवी आहेत, हुशार आहेत, यशस्वी आहेत त्या लोकांच्या संपर्कात राहा. नेहमी शिकण्याच्या मूडमध्ये राहा. अशा लोकांच्या संपर्कात राहिल्याने आपल्या कामामध्ये प्रगती होऊ शकते. हुशार लोकांच्या संगतीने आपण बऱ्याच गोष्टी शिकू शकतो.
आपले ज्ञान वाढवू शकतो. त्यामुळे फक्त आपली प्रगतीच होते. अशा लोकांच्या संगतीमुळे आपण यशाकडे वाटचाल करू लागतो. त्यामुळे हुशार लोकांच्या संपर्कात राहा. त्यानंतर वेळेचे ज्याला महत्त्व आहे तोच या आयुष्यात प्रत्येक गोष्ट करू शकतो. ज्याला वेळेचे महत्त्व नाही आणि शिस्तच नाही त्या व्यक्तीला कधीच यश संपादन होत नाही. त्यामुळे वेळेचे व्यवस्थापन करा. वेळ आहे तोपर्यंत स्वतःला डेव्हलप करा. वेळेचा योग्य तो वापर करा. एकदा निघून गेलेली वेळ परत येत नसते. त्यामुळे जोपर्यंत तुमच्या हातामध्ये वेळ आहे तोपर्यंत तुमचे ध्येय पूर्ण करण्यासाठी प्रयत्न करा. दररोज आपण कोणती कामं करणार आहोत याचे थोडेफार नियोजन व्हायला हवे. सकाळी किंवा रात्री झोपण्यापूर्वी दुसऱ्या दिवसाचे नियोजन करा. नियोजनाने बरीच कामं सिद्धीला जातात. त्यामुळे कोणत्याही गोष्टीसाठी नियोजन असणे गरजेचे आहे. जे काम नियोजनपूर्वक होते ते कधीच अर्धवट आणि अपयशी ठरत नाही. त्यामुळे नियोजन करण्याची सवय लावून घ्या. जी तुमची महत्त्वाची कामे आहेत ती आजची उद्यावर ढकलू नका. आज आत्ता करण्याची सवय लावून घ्या. दररोज एक तरी महत्त्वाचे काम सर्वात आधी पूर्ण करण्याचा प्रयत्न करा. तुम्हाला आयुष्यात नेहमी आनंदी राहायचं असेल तर मानसिक आरोग्य जपा. मानसिक आणि भावनिक स्थिरता ठेवा. तुमच्या भावनांना नियंत्रणात ठेवा. राग, लोभ, अहंकार यामुळे चुकीचे निर्णय घेतले जातात. ज्या वेळेला तुम्ही रागात असाल त्यावेळेला तुम्ही कोणाच्याही उत्तराला उत्तर देऊ नका. शांत राहा, विचार करा आणि मगच कृती करा. तुमच्या आयुष्यात तुमच्याकडून काही भूतकाळात किंवा वर्तमान काळात काही चुका झाल्या असतील तर त्या विसरा. त्या चुकांसाठी स्वतःला दोष देणे थांबवा. चुका प्रत्येकाकडून होतात, त्यातून शिकून पुढे चला. त्या चुकांमुळे जास्त त्रास करून घेऊ नका, टेन्शन घेऊ नका. चूक झाल्याशिवाय माणूस शिकत नाही, अनुभव आल्याशिवाय माणसाला पुढे जाता येतच नाही. त्यामुळे त्या चुकातून शिका, अनुभव घ्या आणि पुढे चला. त्यानंतर कोणाशीही तुलना करू नका. स्वतःच्या प्रगतीवर लक्ष द्या. इतरांशी तुलना केल्याने आत्मविश्वास कमी होतो. तुलना किंवा ईर्ष्या केल्याने फक्त आणि फक्त त्रासच निर्माण होतो आणि आपल्या ध्येयावरून लक्ष विचलित होते. त्यामुळे कधीच दुसऱ्याच्या आयुष्यात डोकावून पाहू नका आणि तुलना देखील करू नका. स्वतःला कसं सिद्ध करायचं आहे याकडे लक्ष द्या. स्वतःची काळजी घ्या, नेहमी नीटनेटके राहा. स्वतःच्या आरोग्याची काळजी घ्या. रोज किमान 30 मिनिटे व्यायाम करा. योगासने, प्राणायाम किंवा कोणतेही व्यायाम तुमच्या शरीराला आणि मनाला ताजेतवाने ठेवतात. पुरेशी झोप घ्या. रात्री 7-8 तास झोप घेतली की दुसऱ्या दिवशी कार्यक्षमता वाढते. बाहेरील खाणे टाळा, पौष्टिक अन्न खा. घरचे शिजवलेले अन्न आणि फळे खाण्यावर भर द्या. पाणी भरपूर प्या. दिवसभरात किमान 8-10 ग्लास पाणी प्यावे. त्यानंतर आपल्या कुटुंबातील लोकांना जपा आणि समाजातील लोकांशी संबंध चांगले ठेवण्याचा प्रयत्न करा. आई वडिलांची काळजी घ्या, त्यांचा सन्मान करा आणि त्यांचे आशीर्वाद नेहमी घेत चला. दुसऱ्यांना मदत करण्याची सवय लावून घ्या. गरजू लोकांना शक्य तितकी मदत करा.
ती दुपटीने परत करतील. एखाद्याची गरज केली तर आपल्या मनाला एक वेगळे समाधान मिळत असते. अहंकारापासून दूर राहा, गर्व करू नका, कोणाशीही उगाचच वाद घालू नका, समजूतदारपणाने वागा, स्वभावामध्ये सहनशीलता, संयम ठेवा, नाती जपायला शिका, वेळोवेळी आपल्या प्रियजनांना वेळ द्या आणि त्यांच्याशी संवाद साधा. अतिशय महत्त्वाचं म्हणजे आर्थिक शिस्त पाळा. नको असलेल्या खर्चावर नियंत्रण ठेवा. गरजेचे आणि सुखसोयीचे खर्च करणे वेगळे, पण उगाचच पैसे उधळू नका. दर महिन्याला बचत करा. बचत ही काळाची गरज आहे. त्यामुळे जेवढा तुमचा इन्कम आहे त्यापैकी एक ठराविक भाग महिन्याच्या महिन्याला साठवण्यास सुरुवात करा. त्याचा फायदा तुम्हाला भविष्यकाळात होईल. इतरांवर ईर्ष्या करण्याच्या कल्पनेने तुम्ही कर्ज काढून कोणत्याच गोष्टी करू नका. ईर्ष्या करण्याच्या सवयीने फक्त आणि फक्त नुकसानच होते. कर्ज करणे टाळा. फक्त अत्यावश्यक गोष्टींसाठी कर्ज घ्या आणि लवकरात लवकर फेडा. नेहमी नवीन कौशल्य शिका. संगणक, भाषा, लेखन, वक्तृत्व यासारखी कौशल्ये शिकणे फायद्याचे ठरते. सतत प्रेरित राहा. चांगल्या विचारांचे व्हिडिओ, लेख आणि भाषणे ऐका. तुमच्या आवडीचे मन प्रसन्न करणारे संगीत ऐका. त्याचबरोबर काही गोष्टी लक्षात नेहमी ठेवा. शिस्त, कठोर परिश्रम आणि सकारात्मक विचारसरणी यामुळे कोणताही माणूस यशस्वी होऊ शकतो. स्वतःमध्ये सुधारणा करण्यासाठी रोज किमान एक पाऊल प्रगतीकडे टाकत चला. आपल्या कुटुंबासाठी, समाजासाठी आणि देशासाठी कधीतरी चांगले करण्याचा प्रयत्न करा. changlya savai आत्मसात करा आणि वाईट सवयींना टाळा. लहान सहान समस्यांना घाबरून कधीही टेन्शन, अतिविचार करू नका. कोणत्याही प्रकारची वेळ आली तर त्या वेळेला पार करून नेहमी आनंदी राहण्याचा प्रयत्न करा. चला तर पुन्हा भेटूया अशाच सकारात्मक व्हिडिओ बरोबर. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका.